चिऊ थांब मी.
आता आज मी तुम्हाला दाखवणार आहे आमची बैल आहे. ह्याचं नाव काय दादा? सोन्या. आणि हो हा घरचा, हा घरचा ना? आणि तो विकत आणलेला? हा विकत आणलेला. आता एवढे मोठे झालेत. आता शर शर्यतीसाठी तयार करायला लागलेत. दोन तीन शर्यती केले ना रे? हा, दोन, दुसरा नंबर आला. आणि आता आता ना बैल तिकडे पळायला गेलेत, बघू शकताय तुम्ही. तोपर्यंत आम्ही इथे वेट करत थांबलोय आणि शर्यतीसाठी तयार करायला लागलाय दादा. आता दोन तीन शर्यत त्यांना त्याने अं, केलेल्या आहेत. दुसरा नंबर काहीतरी बसलाय त्याचा. आता खूप चंगी तयारी आहे, कुठेतरी आहे इथं आम- आपल्या भागामध्येच एक अं, आठ दिवसानंतर त्याची तयारी चालू आहे. तर बघूया आपण कशी तयारी करायला लागलाय आणि काय करायला लागलाय. आता तुम्हाला दाखवले पा- पाडे आमचे केवढे आहेत ते. अं, आता येतील ते, तोपर्यंत वेट करूया. तोपर्यंत आमचं गाव बघा. पहिला ना इकडे काहीच नव्हतं, म्हणजे सगळी शेती होती. हे बघा इकडे रोड पण नव्हता, आ- पायवाट होती फक्त. हा ना अं, अं, आता ना या रस्त्याला मान्यता मिळालेली आहे आणि हा डायरेक्ट तावरेवाडी गावात अ, रस्ता जातो. म्हणजे तावरेवाडीतून डायरेक्ट इकडे फाट्यावरती, हलकर्णी फाट्यावर जाता येतं. हे बघा इथून असा डायरेक्ट रोड होणार आहे आमच्या गावातून, असा तिकडे खाली तिकडे सरळ असा तिकडून रोड होणार आहे. आणि आता बघा इकडे इकडे सगळी घरं व्हायला लागलेत आता. म्हणजे ही पण एक गल्लीच झाली. इथून पुढे गेलात ना तर सगळी वरच्या गल्लीला घरं मिळालेत ती. आणि ती गल्ली पण आता तिकडनं येणारी माणसं ना असे मधूनच येतात, या शेतातून ना असं मधून येतात तिकडे. आणि फाट्यावरती वगैरे हलकर्णी फाट्यावर जायला त्यांना इकडून असा रोड शॉर्टकट पडतं. म्हणजे गावातून आता बरीच म्हणजे कमीच झाले जाणं येणं, बाहेरच्या बाहेर त्यांना जाता येतं, त्यामुळे ना इकडून त्यांना इझी झालंय. आणि हा रोड आता मान्यता मिळाली आहे, कधी होतोय काय माहिती नाही. खूप मोठा आहे बघा, झाला तर खूप बरं होईल लोकांना, कारण ट्रॅक्टर वगैरे शेतीचे जड वाहनं जातात. आधी काहीच रस्ता चांगला नव्हता, पण आता बऱ्यापैकी झाला, एवढा तरी दिसतोय. पण ह्याच्या आधी हा पण नव्हता रस्ता. आणि आता सूर्य बघा, भातं लोकांनी कापलेत, ऊस आता जायला सुरुवात झाली आहे, बघू शकताय तुम्ही. अर्धे ऊस गेलेत आणि अर्धे हे बघा भात, भातं कापलेत, मळण्या चालू आहेत लोकांच्या. आणि चिऊ आणि मनाली बघा इथे काय करते ती. बैल गेलेत तोपर्यंत पळायला, ही दोघी मस्त खेळायला लागले तिथे. चिऊ यांची बघा मस्ती करते. मग अशी बैलांना घाबरून रडत होती आणि आता बैल गेली म्हटल्यावर खुश झाली, खेळायला लागली. आता आमचं गाव आवडलं की नाही हे नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही आजूबाजूच्या कुठल्या कुठल्या गावातून आहेत, आपले सबस्क्रायबर आहेत आजूबाजूच्या गावातले, तुम्ही कुठल्या गावातले आहे नक्की सांगा कमेंट करून. आणि माझे व्हिडिओ गावाकडचे आवडतात की नाही हे पण सांगा. म्हणजे तुम्हाला काही वेगळं पाहिजे असेल तर ते व्हिडिओ वेगळे वेगळे मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. गावाकडे कसं होतं की गावाकडे आपल्याला वेगळं वेगळं खूप काही सांगता येतं किंवा दाखवता येतं, पण तिकडे सिटीमध्ये गेलो तर म्हणजे नेहमीचं रुटीन, बाहेर आपण जास्त जात नाही. आता लहान माझं बाळ आहे त्यामुळे जाता येत नाही मला जास्त, त्यामुळे आता गावी आल्यावरती भरपूर व्हिडिओ बनवायचे असं मी ठरवून आले होते. आणि हे बघा आता यायला लागलेत, हे बघा येत आहेत तिकडून, हे साईडला सारखा. आणि ते बघा, हे बघा बैल ना आम्हाला घाबर बघून ना सगळे आम्ही गर्दी झाली त्यामुळे घाबरत होता. भरपूर स्पीडने येतो. म्हणजे दादा रोज इकडे ह्या रोडला ना, हा तावरेवाडी, मी ह्या जो रोड दाखवला ना तुम्हाला, या रोडवरती रोज प्रॅक्टिस करायला घेऊन येतो. पण ना आज आम्ही खूप जण आलो त्यामुळे तो घाबरायला लागलाय. नंतर घरात आमचा आवाज येतो, हा इतका जोरात ओरडत असतो ना. <laughs> आणि या दोघी बघा काय चालू आहे या दोघींचं. चिऊ भात येते, नाचणार <coughs> भात नाहीये बहुतेक, नाचणं आहे. हे बघा नाचणं, नाचणं असा असतो, कुणाला माहित नसेल तर हे बघा नाचणं असा असतो. आता कापून ना वाळत घातलाय, त्याच्यानंतर त्याच्यावरती हे बघा नाचायला लागले. कोणतं बघितलं तर ओरडल चला. आता तो पण आणणार नाही बैल. आता दुसरा एक बैल पळवला आणि आता दुसरा आणायला चाललेत. घराच्या तिथे बांधला होता तो घराकडे, आणि तो आता बांधून त्या त्या दुसऱ्या बैलाला घेऊन यायला लागलाय. तो पण आम्ही तिकडे पुढे जाऊन थांबणार आहे. म्हणजे अ हा ये चिवला मजा वाटायला लागली. मातीत खेळायला तिला खूप आवडतं. तिकडे व्यवस्थित शॉर्ट दिसेल तुम्हाला, तर बघू मग आता तिकडे जाऊन थांबूया. काजूचं झाड मी तुम्हाला माहित नसेल तर काजूचं झाड बघा, अजून मोहर नाही दिसत आहे. आता इथून पुढे लागायला सुरुवात होते मोहर. आमच्या प्रत्येक बांधा बांधावरती चंदगड भागात तुम्हाला काजूची झाडं दिसतील शेतात. दुसरा बैल पण पळवतायत, दाखवते मी तुम्हाला. हे बघा तुम्हाला दिसत असेल.
आमच्या घरासमोर बघा ऊस तोडणी चालू आहे. आता वाजलेत संध्याकाळचे साडेपाच, पाच वीस झाले, तरी पण बिचारे बघा अजून सुद्धा काम करतात शेतात. ऊस तोडायला चालू आहे. समोर दिसत असेल, आमच्या घराच्या समोरच आहे, दारातच. चिव काय बघते? ऊस पाहिजे तुला? आणि चिव आल्यापासून नुसता ऊस खाते. चिव तुला ऊस आवडतो? हा, चिवला खूप ऊस आवडला. आता आम्ही जाताना घेऊन जाणार आहे भरपूर सारे ऊस. हा पाहिजे ऊस पाहिजे म्हणते. बैल कशी पळली तुम्ही बघितली असेल, प्रॅक्टिस कशी करून घेतात ते बघितलं असेलच तुम्ही. आणि भीती वाटली म्हणजे मी ना, मला वाटलं माझ्या आता अंगावर येते म्हणून मी आतमध्ये पळून गेली. एवढ्या फास्ट मध्ये पळत होती आणि चिव पण होती ना, त्याच्यामुळे घाबरून म्हणून मी आतमध्ये गेली शेतामध्ये. तर कुणाच्या घरी घरी जर बैल असतील शर्यतीची तर तुम्ही काय कसं करता हे पण मला कमेंट करून सांगा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.